भाई, काय सांगाल, आता हद्दवाढीचा प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे, आता तोंडावर निवडणुका देखील येऊन ठेपलेल्या आहेत, काय वाटतं तुम्हाला हद्दवाढ?
आज या ठिकाणी ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, आज शहरी भागाला सुद्धा जसं हद्दवाढ पाहिजे आहे तसे ग्रामीण भागातील काही लोकांना सुद्धा या ठिकाणी हद्दवाढ पाहिजे आहे. कारण बरेच वर्ष गेली, महानगरपालिका स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एकदाही याची हद्दवाढ झालेली नाही. आज आम्ही याचा या ठिकाणी आंदोलन करत आहोत. बरेच वर्षे हे आंदोलन सुरू आहे आणि आजचा सुद्धा या आंदोलनाचा विषय या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये सुद्धा आम्ही म्हटलेलं आहे की आज आज मंत्रिमंडळाची या ठिकाणी बैठक आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेला आहे की लवकरात लवकर चार महिन्याच्या आत महापालिकेच्या निवडणुका घ्या. आमचं मत असं आहे की महापालिका निवडणुका होण्याच्या अगोदर आपण या ठिकाणी हद्दवाढ करावी आणि आज ह्या लहान आणि मोठ्या भावामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न जो शासनाचा सुरू आहे तो बंद करून लवकरात लवकर या ठिकाणी ही हद्दवाढ करावी, जेणेकरून कोल्हापूर महानगरपालिकेच्या उद्याच्या होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये या ग्रामीण भागातील म्हणजे आज जी ग्रामीणमध्ये आहेत त्या उद्या शहरामध्ये येतील आणि त्यांना मतदानाचा हक्क या ठिकाणी मिळेल आणि सभागृह चांगल्या पद्धतीने होईल. त्याचबरोबर लोकसंख्या वाढल्यामुळं स्मार्ट सिटीमध्ये समावेश होईल. बऱ्याचशा या ठिकाणी गोष्टी याला या वेगवेगळे पैलू याला आहेत आणि म्हणूनच ही हद्दवाढ आम्ही या ठिकाणी मागत आहोत आणि हद्दवाढ ही व्हावी अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. मंत्रिमंडळानं या ठिकाणी लवकरात लवकर निर्णय जर नाही घेतला तर आम्ही रस्त्यावरची लढाई या ठिकाणी करणार आहोत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.